चला, इतकाला खेळाडूंनी वेळ नाही घ्यायचा.
हम्म टाइम लय घ्यायला.
आपले सामने बघण्यासाठी खूप लांबून प्रेक्षक आलेले आहेत आणि ते तर बारा वाजल्यापासून आले कालच्या. तुम्ही तरी रात्रीचे दहा अकरा वाजता आले, पण नाही, खाली हाताने वापस.
आले शिवाय नाही सात नंबर निळ्या गाडी शर्ट आहे की
हा बबलू बघा चढाईसाठी आलेला आहे. खायला तर पुढ्या फिड्या काही बोलता येईल काही ना. बरीच काल जिलेबी खाण्यात आलेली आहे, त्याच्यामुळं थोडं गळा वगैरे जिलेबी गोड असल्यामुळे आणि वातावरण पण थोडं थंड, वाऱ्याची झुळूक होती मगा मगा. आता थोडं जरा आता उजळतेच की आता कोंबडा बाग देत आहे. दिला का मला लक्षात नाही, मी म्हणा पाचच वाजायलेत. चला, सात नंबरचा वाखारीचा. वा, छान असे बघा ज्ञानूने साथीला साथी तुटून पडले बघा. काय बनाव कमाल बघा, अशी असते पकड, अशी असते संघामध्ये एकता. साथीला साथी जण तुटून पडले. सात नंबरचा उत्कृष्ट असा रेडर आहे आणि एकट्या दुकट्याला तर तो आवरत पण नाही, म्हणून सात जणांनी पण त्यांना बघा पकडलंय. छानपैकी ज्ञानूने चवडा उचलला होता, पण वापस
आता नाही गलती.
सिंगल पॉइंट उठला बघा सात नंबर. हा नऊ नंबरचा. या सामन्यानंतर होणारा सामना धानोरा विरुद्ध भांडेगाव. चला आता हा सामना संपल्यानंतर लागलीच एका मिनिटामध्ये आपण मैदानावर हजर राहायचं आहे. धानोरा विरुद्ध भांडेगाव, तुम्हाला वेळ दिला जाणार नाही, कृपया नोंद घ्या. एखादा संघ स्पर्धेतून बाद झाला नंतरच आपल्याला त्या स्पर्धेचं महत्व पण कळत असते, कारण इथे भरपूर लांबून आलेले प्रेक्षक आहेत. आम्ही तुम्हाला दोन तीन वेळा सूचना करत आहे, तरी पण तुम्ही त्या सूचनेकडे दुर्लक्ष करता, कारण यावर्षी स्पर्धा आहे. सकाळी अकरा वाजून एक दिवसीय स्पर्धा होत्या, मात्र तुमच्या खातीर थोड्या स्पर्धा लांबल्या आणि रात्र गेली पूर्ण.
सर.
एखाद्या वेळेस सकाळीच होऊन जातील आणि तुम्ही येसाल रात्रीला, असं होईल एखाद्या वेळेस. त्यासाठी आपण थोडं वेळेचं थोडं महत्व जाणलं पाहिजे, आपण खेळाडू आहोत. चार नंबरचा टाइम आउट करून घ्या, कारण तुम्हाला जास्त वेळ दिला जाणार नाही. सात वाजता लाईट जाते, लाईट गेली काही दिसत नाही मग. लाईट नाही, सातला लाईट गेली की लाईट येत नाही, लवकर दिसत नाही. वा छान, सात नंबरची परत एकदा पकड झालेली आहे. चांगला असा सामना चाललेला आहे दोन्ही संघामध्ये. बघूया दोन्ही संघाला सर्व संघातील खेळाडूंना बरेचसे डावपेच माहीत असतात. बघा तेवढ्याच चांगल्या प्रकारे ज्ञानूचा पण चौडा उचलला. वाखारीच्या खेळाडूने चांगल्या जागेची एक हलू पण दिलं नाही. आला परत सात नंबर. बघा सात नंबरच आहे का आहे ते वाखारीकडे आणि बबलू, तसे सगळेच खेळाडू त्यांचे चांगले आहेत, पण थोडं एक म्हणतो ना आपण
Bonus plus point.
Bonus plus point.
Hanumant sir.
हा बघूया एक गुण वाखारी आले तिकडून.
Sir sir.
बघा कोच त्यांचे. हा सात नंबरचा खेळाडू बघूया, नाही,
एका हातानं कसं आपल्याला?
एक गुण मिळवला आहे तो वाखारी या संघाने. पकड झालेली आहे वाईच्या खेळाडूची. आता दोनच वाईचे खेळाडू शिल्लक राहिलेले आहेत. इकडं पंजानू मध्ये गेला, बाहेरची
Line पंच.
लाईन पंच तर रेडी राहा. हा वा, पॉइंट मिळवला. हा तुम्ही आहात तिकडे म्हणून तर टीम तिकडे जिंकायली ना. हो जाऊ नका मात्र तुम्ही. बस बस बस, टाइम आउट.
आणि सामन्याला सुरुवात झालेली आहे. सात नंबरचा बघा, दोन वेळेस पकडलं मात्र बऱ्याच वेळेस पाय घेऊन लोन लावलेला आहे सात नंबरच्या वाखारीच्या खेळाडूने. चांगला असा खेळाडू आहे. गेल्या वर्षी या स्पर्धेमध्ये त्यांनी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस पटकावलं होतं. आता आपण चालू आहे त्यांची तिकडेच वाटचाल बघूया. वाईचा हा दोन नंबरचा चांगला असा खेळाडू आहे, खूप जुना खेळाडू आहे आणि आता आपण खेळतोय, चांगले मुलं घडवतोय. रडबाद एक गुण. आणि त्यानंतर धानोरा भांडेगाव नंतर मोजा विरुद्ध सालवाडी या दोन संघांना सज्ज राहायचं आहे. परशांचा संघ कोणता आहे तेच कळण झालंय. नाही तिकडे थांबले म्हणून म्हणलो मी, नाही येईल काही नाही, टाइमपास करा म्हणाले म्हणलं. अच्छा, तिकडून पॉईंट दिसेल नाही तर त्यांना सांगचा. सात नंबरचा वाई फार दोन आणि तेरा म्हणजे सध्या वाखारीचं पारड थोडं जडच आहे, जड. हा अरे बुवा, वाखा जाम मारला होता. हम्म
जपालच्या हात धरून काय जपालच्या हात वजन जपाला वजन दिलं.
बोनस वाखारी.
वा छान, परत एकदा ज्ञानूने एक गुण टिपला.
सेंटरमध्ये मार, सेंटरमध्ये मार, सेंटरमध्ये. ए सेंटरमध्ये नको, याचा पॉईंट येत नाही. सेंटर मधला पॉईंट येईल मध्ये.
हा चार नंबरचा वाईचा ज्ञानवाचं नाव. बस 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 बस, काही साखळी लावली.
शेवटचे चार मिनिट, लास्ट फोर मिनिट.
शेवटचे सामन्याचे चार मिनिट राहिले आहेत. धानोरा आणि भांडेगाव, चला आता चार मिनिट राहिले आहेत. इथं जवळ येऊन उभं टाका.
काय
पहिले आपलं पहिल्या बक्षीस वाखारी कॉलेज रोज पोर आहे ना, व्यायाम करत आमचा.
हा वाईचा एक नंबरचा खेळाडू चढाई करून गेला तो वाखारी या संघावर.
शेवटचे तीन मिनिट,
पाठलाग केला होता आठ नंबरच्या खेळाडूने, पण काही जमलं नाही.
लास्ट थ्री मिनिट.
शेवटचे तीन मिनिट. बस छान पकड. पाच सोळा म्हणजे जवळजवळ अकरा गुणाची आघाडी आहे ते वाखारी या संघाकडे. आ, बस बस बस, चला point Wakhari,
हा.
two point Wakhari. दिले दिले टू.
शेवटचे दोन मिनिट.
शेवटचे दोन मिनिट. रायडर बाद एक गुण वाखारी.
म्हणून काही चाललेलं
साईड गेम झालाय.
हा, उचल उचल.
Jersey pulling, jersey pulling.
Two point two Wakhari.
शेवटचा एक मिनिट, लास्ट दोन मिनिट.
हम्म चालूच आहे. आणखी उजळलेलं नाही. सातला लाईट जाते, सातला लाईट गेल्यानंतर काही दिसत नाही, त्यासाठी लवकर लवकर सामने नाही. जनरेटर नाही आमच्याकडे, सातला काही दिसत नाही आम्हाला आणि लाईट गेल्यानंतर काही हे पण होत समजत पण नाही.